पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय सैन्याने pakistan विरुद्ध ऑपरेशन सिंदूर हाती घेतले. दोन्ही सैन्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी धुमश्चक्री सुरू आहे. सीमेबरोबरच देशांतर्गत सुरक्षेचा प्रश्न सुद्धा आता निर्माण होतोय. अशातच सर्वसामान्य नागरिकांकडून वेगवेगळ्या माध्यमातून अफवा पसरवल्या जात आहेत. सायबर पोलिसांच्या वतीने सोशल मीडियावर कारवाई करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. शुक्रवारी पहाटे पोलिसांच्या नियंत्रण कक्षात फोन आला होता. साकीनाका येथील गैबन शहाबाबा दर्ग्याजवळ ड्रोन दिसल्याची माहिती देण्यात आली होती. हे ड्रोन जवळच्या झोपडपट्टीत गेल्याने सांगण्यात आलंय. पोलिसांनी या फोनची गंभीर दखल घेत साकीनाका येथील हा परिसर पिंजून काढलाय. मात्र ती केवळ अफवाच असल्याचं निष्पन्न झालंय. भारत आणि pakistan यांच्यातील जे युद्ध सुरू आहे याचाच फायदा घेत अनेक जणांकडून आता अफवा पसरवल्या जात आहेत आणि pakistan सुद्धा काही चुकीच्या गोष्टींचा दावा करण्यात येतोय. त्या गोष्टी कोणत्या आहेत आणि काय खरं काय खोटं हे सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. भारत आणि pakistan संघर्षाचे परिणाम महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबईमध्ये दिसून येत आहे. मुंबईमध्ये आता हाय अलर्ट सुद्धा जारी करण्यात आलाय. कोणतीही शहानिशा न करता मिळालेली माहिती पसरवली जाते, त्यामुळेच मुंबईला अफवांचे जोरदार हादरे बसत आहेत. साकीनाका परिसरात ड्रोन घिरट्या घालत असल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरल्याने एकच गोंधळ उडाला. समुद्र मार्गे हल्ल्याचा धोका असल्याने dadar chowpatty बंद केल्याची अफवा सुद्धा पसरवण्यात आली होती. त्यातच टाटा रुग्णालयात बॉम्ब ठेवल्याचा धमकीचा ईमेल आल्याने सर्वांमध्येच भीतीचं वातावरण होतं. dadar chowpatty येथे पोलिसांनी नागरिकांना बाहेर काढले. समुद्र मार्गे सुरक्षेचा धोका असल्याने नागरिकांना समुद्र किनारी जाण्यास मनाई केली जात असल्याचं वृत्त अनेक वाहिन्यांवर झळकले. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन असे कोणतेच आदेश देण्यात आले नसल्याचं स्पष्ट केलंय. dadar chowpatty येथे नागरिकांची नेहमीप्रमाणे ये-जा असल्याचं सुद्धा पोलिसांकडून सांगण्यात आलंय. सध्या dadar chowpatty बंद असल्याबाबतचा एक संदेश समाज माध्यमांवर प्रसारित होतोय. हा संदेश बनावट असून dadar chowpatty सुरू आहे. आपण सर्वांना विनंती केली आहे की केवळ अधिकृत सरकारी संकेतस्थळे व इतर अधिकृत माध्यमे यावरूनच प्राप्त झालेल्या माहितीवर विश्वास ठेवा. समाज माध्यम, फॉरवर्डेड मेसेज किंवा अनधिकृत ऑनलाईन स्रोतांद्वारे प्रसारित होणाऱ्या कोणत्याही असत्य बातम्यांवर विश्वास ठेवू नका आणि त्या पुढे फॉरवर्ड करू नका, असं आवाहन mumbai police x या सोशल मीडियाच्या माध्यमातून दिलं आहे. याशिवाय मोबाईल फोनवरील लोकेशन सेवा ताबडतोब बंद करण्याचा सल्ला देणारी सूचना जारी करण्यात आली असल्याचा एक दावा एका व्हायरल इमेजद्वारे केला जातोय. हा दावा खोटा आहे. याशिवाय भारत सरकारने अशी कोणतीही सूचना जारी केली नसल्याची माहिती देण्यात आली आहे. जयपूर विमानतळ सुरक्षित आहे. जयपूर विमानतळावर स्फोट झाल्याचे दावे फिरत आहेत, पण तो दावा मात्र खोटा आहे. याशिवाय एक भारतीय पोस्ट नष्ट करण्यात आली असल्याचा खोटा दावा सोशल मीडियाद्वारे करण्यात येतोय. तर भारत आणि pakistan युद्ध जे सुरू आहे यामध्ये आता काळजी घेण्याच्या दृष्टीने अनेक खोटे दावे सुद्धा करण्यात येतात. खरं तर काळजी घेणं ही काळाची गरज आहे, मात्र चुकीची माहिती फिरवून लोकांना घाबरवणे हा एक प्रकारचा गुन्हा आहे. त्यामुळेच मुंबई पोलिसांकडून सर्व नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा तर दिलाच आहे. याशिवाय खरी माहिती असेल आणि खरी जे गव्हर्नमेंटचे काही चॅनल्स आहेत, ज्या वेबसाईट्स आहेत त्याच्यावरून जी माहिती येईल त्यावरच विश्वास ठेवा असं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. तर आता भारत आणि पाकिस्तानचं जे युद्ध सुरू आहे याबाबत तुम्ही सुद्धा काळजी घ्या आणि जी खरी माहिती असेल त्यावरच विश्वास ठेवा. कोणत्याही खोट्या माहितीच्या आधारे घाबरून जाऊ नका आणि स्वतःचा गोंधळ करून घेऊ नका. याशिवाय राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण आणि सत्य घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.